श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर पक्ष्यांची रोजची हजेरी असते. किचनमध्ये सुद्धा आम्ही पाण्याचं भांडं ठेवलेलं आहे आणि जे काही किचनमध्ये आपण जेवण बनवतो, जेवण बनवता बनवता जे काही होत असेल त्यातला काही घास आपण पक्ष्यांना ठेवला ते सुद्धा मनसोक्त खाऊन आनंदाने भरारी घेतात.
हा बाबा.
तर किचनमध्ये सुद्धा सकाळी न चुकता दुधावरची साय खाणारा कावळा आणि हा मी स्वामींजवळ जे नैवेद्य ठेवत असते त्यातला हा घास जो स्वामींना आपण भरवतो तो घास मी कायम बारीवर ठेवते आणि कावळा मनसोक्त खाऊन अगदी तृप्त होऊन जातो. आणि खूप छान वाटतं जेव्हा पक्षी आपण दिलेला चारा पाणी आवडीने खातात. तर तुम्हीसुद्धा अशी आवड काही जपत असाल, आवडत असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा.
घे घे.
आणि खरंच पक्ष्यांसाठी काही ना काही दाणा पाणी आपण आपल्या किचनच्या हॉलच्या बारीत ठेवला की त्यांनासुद्धा खूप खूप काही आनंद मिळतो खाण्याचा, त्यांचीसुद्धा दाणा पाण्याची सोय होते.